तीस एप्रिलपासून सात राशींचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. अक्षय तृतीयेला गजकेसरीसह अनेक राजयोग तयार होत आहेत. होणार आहे अचानक धनलाभ. हो मित्रांनो, यंदाच्या अक्षय तृतीयेला अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे सात राशींचे नशीब उजळणार आहे. या राशींना मोठे मोठे धनलाभ होणार आहेत आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. या राशींच्या लोकांवर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची विशेष कृपा होणार आहे, ज्यामुळे या राशींचे लोक करोडपती आणि मालामाल होऊ शकतात. मित्रांनो, या नशीबवान आणि भाग्यशाली राशी कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जोडलेले राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिलला येत आहे. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयाचे पर्व साजरे केले जाते. अक्षय तृतीयाला आखातीज असेही म्हणतात. यंदाच्या अक्षय तृतीयेला बुधवारसोबत रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग घडत आहे, ज्याला अत्यंत शुभ मानले गेले आहे. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाचा विधी आहे. हा दिवस एखाद्या नवीन कामाच्या सुरुवातीसाठीही शुभ मानला गेला आहे. याशिवाय हिंदू धर्मात अक्षय तृतीयाला विशेष महत्त्व आहे. या दिवसाला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानले जाते. या दिवशी कोणताही शुभ वेळ पाहिल्याशिवाय कोणतेही काम केल्यास यश प्राप्त होऊ शकते. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर भगवान यांचे पूजन केल्याबरोबरच सोने चांदी विकत घेणेही शुभ मानले जाते आणि केलेले दान, जप, होम, स्नान आणि पूजन कधीही नष्ट होत नाही आणि त्याचे पुण्य जीवनभर टिकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ग्रहांची स्थिती पाहता अनेक राजयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत गजकेसरी योगासोबत अनेक अन्य शुभ राजयोग तयार होत आहेत, ज्यामुळे सात राशींचे नशीब चमकू शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी गजकेसरी योग, लक्ष्मीनारायण योग, सर्वार्थ सिद्धी योग, शोभन योग आणि रवी योग तयार होत आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी या शुभ योगांच्या निर्माणामुळे काही राशींच्या जातकांना विशेष लाभ होऊ शकतो. या राशींवर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची विशेष कृपा होऊ शकते, ज्यामुळे त्यांना धन, सुख आणि समृद्धीची प्राप्ती होऊ शकते. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की अक्षय तृतीयेच्या दिवशी तयार होत असलेल्या या राजयोगांमुळे कोणत्या राशींचे नशीब उजळणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, आपणास विनंती आहे की आपण या व्हिडिओला अवश्य लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीचे सच्चे भक्त कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. एक मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप खास असू शकतो. या राशीच्या जातकांना व्यवसायात खूप फायदा होऊ शकतो. मिथुन राशीसाठी हा दिवस खरोखरच गोल्डन टाइम घेऊन येणार आहे. या शुभ संधीवर तुमचे नशीब चमकू शकते आणि आयुष्यात नवीन गती येऊ शकते. जे लोक व्यवसायाशी संबंधित आहेत त्यांना एखादा मोठा ऑर्डर किंवा मोठी डील मिळू शकते, ज्यामुळे आपण चांगला नफा कमवू शकता. हा काळ असा आहे की तुमचा व्यापार तुम्हाला मालामाल करू शकतो. तसेच नोकरी करणाऱ्यांसाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे. तुम्हाला प्रमोशन मिळू शकते किंवा एखादी नवीन जबाबदारी मिळू शकते, जी तुमच्या करिअरला नवीन उंचीवर घेऊन जाईल.
जे लोक अजूनही नोकरीच्या शोधात आहेत त्यांना आता एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जे लोक पैशांच्या अडचणीत होते त्यांना आता दिलासा मिळेल. धनाचा प्रवाह वाढेल आणि तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करण्याच्या दिशेने पावले टाकू शकाल. या दरम्यान वडिलांसोबतचे संबंध आणखी चांगले होतील. त्यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य तुमच्यासाठी भाग्यशाली ठरू शकते. एकूणच मिथुन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीया अपार आनंद आणि करोडपती होण्याची संधी घेऊन येत आहे. हा दिवस तुमच्या जीवनात एका नवीन सुरुवातीचे संकेत देतो, जिथे यश, समृद्धी आणि सुखशांती तुमचे पाय धरतील. मिथुन राशीच्या लोकांसाठी खास उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी हिरव्या मुगाचे दान करा. असे केल्याने घरगुती प्रेम वाढते आणि घरात शांततेचे वातावरण निर्माण होते. दोन तुला राशी. तुला राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खरोखरच गोल्डन टाइम ठरू शकतो. या शुभ दिवशी शुक्रग्रहाची कृपा आणि ग्रहांची अनुकूल चाल तुमचे नशीब उघडू शकते. या खास काळात तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंदच आनंद दरवाजावर येणार आहे. जो धन दीर्घकाळापासून अडकला होता तो अचानक मिळू शकतो. याशिवाय कोणता नवीन उत्पन्नाचा स्रोतही समोर येऊ शकतो, ज्यामुळे तुमचे खिसे भरले जातील. हो मित्रांनो, तुम्ही मालामाल होऊ शकता. या काळात नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. जे लोक लक्झरी वस्तू घेण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अपार आनंद घेऊन येऊ शकतो. एकंदरीत हा दिवस तुमच्यासाठी अशी भेट घेऊन येऊ शकतो ज्यामुळे तुम्ही करोडपती होऊ शकता आणि तुमचे जीवन नव्या उंचीवर जाऊ शकते. तुला राशीच्या लोकांसाठी खास उपाय, या दिवशी प्रवाशांना पाणी पाजावे आणि गरजू लोकांना जोडे चप्पल दान करावे. मान्यता आहे की त्यामुळे माता लक्ष्मी आणि कुबेरजींची कृपा होते. तीन कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेचे पवित्र पर्व प्रचंड आनंदाची आणि यशाची बातमी घेऊन येत आहे. या दिवशी ग्रहांची अनुकूल चाल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात उन्नतीचे जबरदस्त योग तयार होत आहेत. जे लोक नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ गोल्डन टाइमसारखा ठरू शकतो. या दिवशी तुम्हाला कोणते जुने थांबलेले पैसे किंवा अचानक आर्थिक मदत मिळू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्ही मालामाल होऊ शकता. जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी हा काळ व्यवसायात अनपेक्षित वाढ घेऊन येऊ शकतो, म्हणजे ऑर्डरवर ऑर्डर मिळू शकतात आणि धनवर्षा होण्याचे पूर्ण योग आहेत. इतकेच नाही तर या दिवशी तुम्हाला करिअर संदर्भात कोणती मोठी आनंदाची बातमीही मिळू शकते, जसे की नवीन ऑफर, प्रमोशन किंवा मनासारखी पोस्टिंग. घरातील वातावरण शांत राहील आणि आपसी संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील. कुटुंबातही आनंदाचं वातावरण असेल. तर तयार व्हा मित्रांनो, कारण अक्षय तृतीयेचा दिवस तुमचे जीवन बदलणारा आहे.
धन, यश आणि सन्मान सर्व काही मिळणार आहे. फक्त विश्वास ठेवा. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय, या दिवशी हंगामी फळांचे दान करा. त्यामुळे जीवनात सुख शांती येते आणि घरातील वादविवाद संपुष्टात येऊ शकतात. चार. कर्क राशी. अक्षय तृतीया कर्क राशीच्या जातकांसाठी अत्यंत शुभ, लाभदायक आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणारा दिवस सिद्ध होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खरोखरच गोल्डन टाइम ठरू शकतो. हा दिवस तुमच्या जीवनात आनंदच आनंद आणि अपार यश घेऊन येणारा आहे. या दिवशी ग्रहांची स्थिती आणि चंद्राची शुभ दृष्टी कर्क राशीवर विशेष कृपा बरसवणार आहे. तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात तुम्हाला यश मिळू शकते. विशेषतः जे लोक नवीन नोकरी, नवीन व्यवसाय किंवा गुंतवणुकीचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मालामाल होण्याची संधी आहे. रिअल इस्टेट, सोने, चांदी किंवा जमीन जायदाद संबंधित कोणत्याही कामात गुंतवणूक केल्यास तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. तसेच तुमच्या हातात अचानक अडकलेला पैसा लागू शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल. या दिवशी जर तुम्ही चांदीचे दागिने विकत घेतले तर ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल आणि माता लक्ष्मीची कृपा टिकून राहील. एकंदरीत कर्क राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीया असा दिवस आहे जेव्हा तुम्ही करोडपती होऊ शकता. तुमची मेहनत फळ देईल आणि जीवनात नवे यशस्वी प्रकाश पसरले जाईल. कर्क राशीच्या लोकांसाठी खास उपाय, या दिवशी मिश्रीचे दान करणे शुभ ठरू शकते. तसेच या दिवशी गरजू लोकांना पैसे देणे माता लक्ष्मीची कृपा टिकवून ठेवते. पाच. मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठीही अक्षय तृतीयेचा दिवस खास ठरू शकतो. या राशीच्या जातकांच्या जीवनात आनंदाची दस्तक होऊ शकते. या राशीच्या लग्नभावात मोठमोठ्या राजयोगांचे निर्माण होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना नोकरीत बंपर लाभ मिळू शकतो. मीन राशीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस गोल्डन टाइमपेक्षा कमी नाही. या खास दिवशी ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने अत्यंत शानदार बनत आहे. लग्नभावात तयार होणारे राजयोग तुमचे नशीब उजळवण्यासाठी येत आहेत. या शुभ काळात तुम्हाला नोकरीत बंपर फायदा मिळू शकतो. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर आता तुमचा शोध संपू शकतो. कोणतीतरी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही स्वतःला मालामाल समजाल. जे लोक नवीन वाहन किंवा संपत्ती खरेदी करू इच्छितात त्यांच्यासाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे. तुमचे स्वप्न आता वास्तवात उतरू शकते. तसेच जो पैसा दीर्घकाळापासून अडकलेला होता तोही परत मिळू शकतो. तुमच्या नेतृत्व क्षमतेत जबरदस्त वाढ होईल. ऑफिस किंवा कार्यस्थळी तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी सोपवली जाऊ शकते, ज्यामुळे तुमच्या करिअरला एक नवीन उंची मिळेल. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. घरात हसतमुख आणि आनंदी वातावरण राहील. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंदाची दस्तक होऊ शकते. एकंदरीत मीन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीया आनंद आणि अपार यश घेऊन येणारी आहे. एक अशी संधी जेव्हा तुम्ही करोडपती होऊ शकता. हा काळ तुमच्यासाठी यश, समृद्धी आणि आनंदाने भरलेला राहील. मीन राशीच्या लोकांसाठी खास उपाय, या दिवशी बेसनाच्या मिठाईचे दान करावे.
जर तुम्ही पैशाच्या तंगीशी झुंज देत असाल तर हा उपाय तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. सहा. मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेचे पर्व एक शानदार संधी घेऊन येत आहे, जी तुमच्या जीवनात स्थैर्य, आर्थिक प्रगती आणि व्यावसायिक यशाची भेट देऊ शकते. या दिवशी शनी देवाची कृपा आणि लक्ष्मीनारायण राजयोगाचा प्रभाव तुम्हाला करोडपती बनवू शकतो. हो मित्रांनो, तुमच्यासाठी हा काळ गोल्डन टाइम सारखा सिद्ध होऊ शकतो. या खास दिवशी तुम्हाला एखाद्या अतिरिक्त उत्पन्नाचे संधी मिळू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्ही मालामाल होऊ शकता. जे लोक नोकरीत एखाद्या समस्येला सामोरे जात होते त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी येऊ शकते. समस्या संपुष्टात येतील आणि प्रमोशन किंवा नवीन नोकरीचे दरवाजे उघडू शकतात. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर यापेक्षा चांगला काळ मिळू शकत नाही. या काळात केलेले प्लान्स तुम्हाला अपार आनंद आणि यश देऊ शकतात. कुटुंबातही आनंदी वातावरण असेल आणि सर्व बाजूंनी तुम्हाला चांगल्या बातम्या मिळतील. खरंच हा दिवस तुमच्यासाठी एका नवीन सुरुवातीचा संकेत आहे. एक अशी संधी जी तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात उंचीवर नेऊ शकते. मकर राशीच्या लोकांसाठी खास उपाय, या दिवशी पाण्याने भरलेली मडकी दान करावी. यामुळे आर्थिक तंगी दूर होते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. सात. वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप खास ठरू शकतो. ग्रहांच्या स्थितीनुसार या राशीच्या जातकांवर माता लक्ष्मीबरोबरच कुबेर भगवान यांची कृपा अवश्य होऊ शकते. अशा परिस्थितीत या जातकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. वृषभ राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस गोल्डन टाइमसारखा असणार आहे. या खास दिवशी ग्रहांची स्थिती खूप अनुकूल बनत आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि कुबेर भगवान दोघांची कृपा तुमच्या जीवनावर बरसू शकते. या शुभ काळात तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडू शकतो आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. जीवनात ज्या अडचणी आणि अडथळे दीर्घकाळापासून चालू होत्या त्यांचा शेवट होऊ शकतो. करिअरच्या बाबतीत तुमच्या कामाची सर्वत्र प्रशंसा होऊ शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास दाखवून एखादी मोठी जबाबदारी देऊ शकतात, ज्यामुळे तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल. नोकरी बदलण्यासाठी चांगल्या संधी मिळण्याची प्रबल शक्यता आहे. तसेच जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतो. यामुळे तुम्ही मालामाल होऊ शकता. वाहन आणि प्रॉपर्टी खरेदी करण्याचेही उत्तम योग बनत आहेत. हा काळ आनंददायक बातम्या घेऊन येत आहे आणि तुमच्या आर्थिक स्थितीत जबरदस्त सुधारणा होऊ शकते. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा प्लॅन करत असाल तर हा अगदी योग्य काळ आहे. तुमची मेहनत फळ देईल आणि तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो. एकंदरीत वृषभ राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीया आनंद, अपार यश आणि धन समृद्धीने भरलेली ठरू शकते. वृषभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय, या दिवशी दुधाचे दान करावे. मान्यता आहे की यामुळे जीवनात सुख शांती टिकते आणि घरात आनंदाचे वातावरण राहते.
मित्रांनो, ह्याच त्या भाग्यवान राशी आहेत ज्या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता अपार आनंद प्राप्त करणार आहेत. या राशींच्या लोकांच्या जीवनात आता आनंदच आनंद असेल. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठमोठ्या यशाची प्राप्ती होऊ शकते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सच्च्या दिलाने जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.